सबका साथ सबका विकास हा मूलमंत्र घेऊन राष्ट्रप्रथम या धोरणानुसारच समर्पित भावनेनं रालोआ सरकार देशसेवा करत आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी. सत्ता सुखासाठी काँग्रेसनं संविधानाची पायमल्ली करत बाबासाहेबांचा नेहमीच अपमान केला. रालोआ सरकारची मात्र संविधान निर्मात्यांच्या विचारांनी वाटचाल, पंतप्रधानांचा काँग्रेसवर घणाघात. गरिबांच्या सक्षमीकरणासाठी आणि मध्यम वर्गाचं सामर्थ्य वाढवण्यासाठी रालोआ सरकार वचनबद्ध. विकसित भारताच्या स्वप्नपूर्तीसाठी कोणतीही कसर न ठेवण्याचा पंतप्रधानांचा निर्धार. अमेरिकेत अवैधरित्या वास्तव्य केलेल्या भारतीयांना मायदेशी पाठवण्याची अमेरिकेची कारवाई नियमानुसारच ही सामान्य प्रक्रिया, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांचं संसदेत निवेदन. अवैधपणे देशाबाहेर पाठवण्यासाठी बनावट कागदपत्र तयार करून देणाऱ्या एजंट आणि संस्थांवर कडक कारवाई केली जाणार, एस जयशंकर यांची स्पष्टोक्ती. महाराष्ट्रात उद्योजकांना कोणत्याही प्रकारचा त्रास देणाऱ्या व्यक्तींविरोधात मुक्कासारखी कारवाई करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा इशारा. परीक्षेच्या ताणावर मात करण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परीक्षा पे चर्चा या संवादात्मक कार्यक्रमाचा आठवा भाग येत्या दहा तारखेला नव्या स्वरूपात होणार कार्यक्रम. ई पी एफ ओनं पाच कोटी दावे निकाली काढत गाठला ऐतिहासिक टप्पा, केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांची माहिती. एकदिवसीय क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताचा इंग्लंडवर चार गडी राखून विजय. रवी रवींद्र जडेजानं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सहाशे गडी बाद करत घडवला इतिहास. आणि क्रिकेट रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे लोकप्रिय क्रिकेट समीक्षक द्वारकानाथ संझगिरी यांचं मुंबईत दीर्घ आजारानं निधन.